Smartshala presents.
माझे नाव टुनेश्वरी विलास वाघाडे. मी इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी. मी जिल्हा परिषद डिजिटल उच्च प्राथमिक शाळा बोर्दा येथे शिकत आहे. मी महावाचन चळवळमध्ये वाचलेली पुस्तक बालविवाह बंदी. बालविवाह बंदी या पुस्तकीचे लेखक आहेत सुरेश चंद वारगडे. बालविवाह ही पुस्तक या पुस्तकीचे मुखपृष्ठ इथे एक बालविवाह सुरू आहे आणि मलपृष्ठावर काहीच दिलेले नाही. चला तर मी महावाचन चळवळमध्ये वाचलेली पुस्तक बालविवाह बंदी या पुस्तकीचे थोडक्यात सारांश सांगते. बालविवाह ही समाजघातक वृत्ती आहे. या वयात विवाहाचा अर्थ मुलींना कळत नसते. लहान वयातच विवाहाचा अर्थ मुलींना कळत नसते. लहान वयातच संसाराची जबाबदारी पडते. प्रत्येकाचा विकास झाला पाहिजे तरच समाजाचा विकास होतो. यासाठी सरकारने मुलामुलीचे वय ठरवले आहे. एकवीस वर्षाआधी मुलाचा, अठरा वर्षाआधी मुलीचा विवाह बेकायदेनुसार राहील. कुठेही जर बालविवाह आढळला तर तो रोखला पाहिजे. एखादी मुलगी गरीब असेल तर तिचे आई वडील हयात नसतात. बालविवाह करणे हा पहिला गुन्हा. बाळंतपणात बालविवाहाचे निधन झाले हा दुसरा गुन्हा. दुसरे लग्न हा तिसरा गुन्हा. या तीन गुन्ह्यासाठी त्याला शिक्षा होऊ शकते. मगच त्यांच्या लग्नाचा विचार करा. हाच सुखशांती मार्ग खरा. माझी पुस्तक इथेच संपलेली आहे. ही पुस्तक मला खूप आवडली आहे. ही पुस्तक खूप छान आहे. तुम्हीही वाचा आणि दुसऱ्यालाही वाचायला सांगा. जय हिंद, जय भारत. शेवटी आपण बालविवाह थांबवला पाहिजे.
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.